नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, GMC Chhatrapati संभाजीनगरची भरती 2025ची ह्याची जाहिरात जी होती ती निघाली होती, त्याचे अर्ज वगैरे आपण भरले होते. पण खूप सारे विद्यार्थी बोलत होते की बाकीच्या GMCच्या परीक्षा होत्या त्या अर्ज निघून परीक्षा होऊन त्याचे रिझल्ट लागले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण सुरू आहे, तर छत्रपती संभाजीनगरची कधी परीक्षा होणार आहे? सो आपण त्यांना कॉल केला होता, त्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबतच इतर जे परीक्षा झाले त्यांचे आपण हायेस्ट मार्क्स किती आहेत ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर आत्ताचे परीक्षा 20 दिवसांमध्ये होणार आहे, तर त्याबद्दल आपण स्ट्रॅटजी पुढची कशी असणार आहे ते मी सांगणार आहे. ठीक आहे, तर चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगतो की GMCचे जे ह्या अगोदरचे पेपर झाले त्यांचे हायेस्ट मार्क्स किती होते. तर कोल्हापूरचा जो पेपर झाला तर त्याला 164 मार्क्स हायेस्ट होते. त्यानंतर धुळेचा जो पेपर झाला त्याला 174 मार्क्स होते आणि नागपूरचा जो पेपर झाला त्याला हायेस्ट 182 मार्क्स होते. ठीक आहे, पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की हे तिन्ही पेपर होते ते IBPSने घेतलेले. सो IBPSचा पेपर पॅटर्न तुम्हाला माहिती असेल, मराठी वोकॅबसारखंच विचारतात, इंग्लिश वोकॅबमधलंच विचारतात आणि मॅथ्सपैकी रिझनिंगवर जास्त भर असतो. सो सगळं काही बेसिक लेवलला असतं, त्यामुळे मुलांचे मार्क्स वाढतात. ठीक आहे, सो आणि नॉर्मलायझेशन जरी बघायला गेलं तर 2 ते 5, 2, 3, 5 असे मार्क वाढतात, पण TCSमध्ये जास्तपैकी मार्क्स वाढतात. आणि ही औरंगाबाद किंवा सॉरी छत्रपती संभाजीनगरची जी भरती आहे ती TCS घेणार असल्या कारणामुळे नॉर्मलायझेशनमध्ये सुद्धा खूप जास्त फरक पडणार आहे आणि सोबतच पेपर पॅटर्न जो असतो तो पूर्णपणे चेंज असणार आहे. सो त्या पद्धतीने आणि आपल्याला तो माइंडसेट ठेवूनच अभ्यास करायचा आहे. का? कारण की कसं असतं की जो IBPSचा पेपर पॅटर्न आहे आणि तुम्ही ह्या अगोदरचे GMCचे परीक्षा जरी दिले असतील तर त्याच्यामधला जो पेपर पॅटर्न आहे तो पूर्णपणे वेगळा असणार आहे आणि तुम्ही तेच जर डोक्यात ठेवून जर अभ्यास केला तर तुम्ही या ठिकाणी फसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की ज्यावेळेला आपल्याकडे खूप कमी दिवस उरलेले असतात त्यावेळेला भरपूर सारं वाचन करण्यात अर्थ नसतं, कारण की मार्केटमध्ये मटेरियल खूप आहे, तुम्ही जेवढं वाचत जाल तेवढं कमीच आहे. सो आता जास्तीत जास्त आपल्याला प्रश्नांवर भर द्यायचा असतो, जितक्या जास्त तुम्ही प्रश्न वाचाल तेवढा जास्त तुम्हाला फायदा होणार आहे. ठीक आहे, तर ह्यासाठी आपण एक TCS पॅटर्नचीच एक टेस्ट सिरीज आणलेली आहे. ठीक आहे, जी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पुढच्या 20 दिवसांमध्ये आपण GMCची टेस्ट सिरीज लॉन्च करत आहोत. आतापर्यंतचे जो पेपर IBPSने घेतले म्हणून स्कोअर जास्त आला, कारण पेपर सोपं होतं म्हणून. छत्रपती संभाजीनगरची GMCची परीक्षा आहे ती TCS घेणार आहे, त्यामुळे पेपरची लेवल त्या पद्धतीची असणार आहे. ठीक आहे, मराठी, इंग्लिश, जनरल सायन्स आणि गणित बुद्धिमत्ता हे विषय असणारच आहे, परंतु काठिण्य पातळी ही गड्डची असणार आहे, ज्यात जास्तीत जास्त अभ्यास करून गदा मेहनत करण्यात खरंच काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळे आपण ही टेस्ट सिरीज लॉन्च करत आहोत, ज्याचा तुम्हाला येत्या परीक्षेत फायदा होणार आहे. टेस्ट ही टेस्ट सिरीजपुरतीच मर्यादित न राहता तुम्हाला त्यामध्ये योग्य मार्गदर्शन दिलं जाईल. त्यासाठी तुमचा एक वेगळा ग्रुप बनवलेला असेल जो टेलिग्रामवर असेल आणि त्याच्यामध्ये 24/7 तुमच्यावर लक्ष दिलं जाईल, तुमच्या प्रत्येक मेसेजचा रिप्लाय दिला जाईल.
पेपर हा एक दिवस आड घेणार. त्याच्यामध्ये जो पेपर असेल तो ऑनलाईन पद्धतीने असणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळेच्या सगळे प्रश्न हे TCS पॅटर्ननेच असणार आहे. जे तुम्हाला ह्या अगोदर जरी तुम्ही TCSचा पेपर सोडवलेला असेल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की अच्छा, ह्या ह्या पद्धतीचेच TCSचे प्रश्न असतात, ह्या ह्या पद्धतीनेच प्रश्न विचारले जातात. सो आपणसुद्धा पेपर घेताना त्याच पद्धतीने आणि त्याच लेवलचे प्रश्न घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की 25 प्रश्न असणार मराठीला, 25 प्रश्न असणार रिझनिंगला, 25 प्रश्न असणार इंग्लिशला, 25 प्रश्न असणार GSला, अशा पद्धतीचे असा पेपर पॅटर्न असणार आहे. ठीक आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 200 मार्क चा पेपर असणार, 100 प्रश्न असणार आणि 2 तास आपल्याकडे वेळ दिलेला असणार. आता हे टेस्ट सिरीजचं टाईमटेबल तुम्हाला सांगू इच्छितो की 18 तारखेला एक पेपर असणार, त्यानंतर 20 तारखेला, 22 तारखेला, 24ला, 25ला, अशा पद्धतीने एक दिवस आड आपण हे पेपर देणार आहोत तुम्हाला. जे पेपर तुम्ही सोडवल्यानंतर तुमचं डिस्कशन ग्रुपवर घेतलं जाईल. ठीक आहे, ही टेस्ट सिरीज जी आहे ते तुम्हाला 10 टेस्ट दिले जातील. ठीक आहे, हे 10 टेस्टचे तुमचे 199 रुपीज फी असणार आहे, जी तुम्हाला टेलिग्रामवर पेपर ऑनलाईन असणार आहे, पण पेपरचे जो ग्रुप आहे तो टेलिग्रामवर असणार आहे. तुमचे सगळेच्या सगळे डिस्कशन टेलिग्रामवर होणार आहे. पूर्ण मेंटरशिप हा प्रोग्राम असणार आहे. पुढचे 20 दिवस ही पूर्णपणे प्लॅनिंग असणार आहे. पेपर जोपर्यंत तुमचा पेपर होत नाही, <clears throat> जोपर्यंत तुमचा पेपर कंप्लीट घेतला जाणार नाही, किंवा जर समजा शिफ्ट वाईज पेपर असतात, सो समजा आठवडाभर जरी पेपर झाला तर शेवटचा पेपर शेवटच्या मुलाचा होईपर्यंत तुमच्यासोबतच असणार आहे. ठीक आहे, टेस्ट सिरीज या तुम्हाला ऑनलाईन मिळतील, त्याचं काही टेन्शन नाही आहे. टेलिग्रामची जी लिंक आहे, जे माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता आणि तुम्हाला जे काही अडचण असेल ते तुम्ही बोलू शकता. फीज वगैरे सगळं काही तुम्हाला सांगितलेलं आहे. आणखीन तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही बिंदास मेसेज करा. आपलं सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्र हा चॅनल आहे टेलिग्रामला, तर तिथे तुम्ही येऊन मेसेज करू शकता. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.